Audio Jungle. Audio Jungle.
हिंदुस्तान फिड्स कंपनीकडून खांजापूर व कसबावाडी सुकेवाडी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप. संगमनेर तालुक्यातील खांजापूर, सुकेवाडी व कसबावाडी प्राथमिक शाळा खांजापूर सुकेवाडी येथे शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता खांजापूर दूध उत्पादक संस्था खांजापूर व अग्नेश्वर दूध उत्पादक संस्था सुकेवाडी व श्रमिक संकलन दूध केंद्र व मैत्री दूध संकलन केंद्र यांच्या मागणीस्तव हिंदुस्तान फीड कंपनी श्रीरामपूर यांच्या CSR योजनेअंतर्गत एक वही त्याच्या शिक्षणासाठी, एक वही तिच्या भविष्यासाठी या उपक्रमाअंतर्गतच सर्वच विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे marketing officer Ravindra Pawar, Hindustan feeds कंपनीचे प्रतिनिधी सचिन आदिक, कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अग्नेश्वर दूध संस्थेचे मॅनेजर अशोक सहाने यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व सर्व उत्पादक शेतकरी, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येत उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मोफत वह्या मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांनी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे आभार मानले. वह्या मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. यावेळी हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर रवींद्र पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. लोकसंवाद न्यूजचे प्रतिनिधी लहू सातपुते यांनी संकलित केलेला वृत्तांत आपण पाहूयात.
आपल्या शाळेमध्ये हिंदुस्तान फीड्स कंपनी या कंपनीचे अधिकारी, त्याचबरोबर
व्यासपीठावरील सर्व सन्माननीय ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ ज्यांनी या गावासाठी, या शाळेसाठी अहोरात्र मेहनत घेऊन जे काही विकासाची गंगा या ठिकाणी आणलेली आहे, अशा सर्वांचं मी हिंदुस्तान फीडच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद आपल्याला देतो की आज या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलात. गावचा विकास जर करायचा असेल तर आपली पिढी ही सुसंस्कृत झाली पाहिजे आणि पिढी सुसंस्कृत करण्यासाठी फक्त शाळा जबाबदार नसून पालकही तेवढेच जबाबदार असतात. त्यामुळे आपण आयुष्यभर सातपुते साहेब किती पैसा कमावला, साठवून ठेवलं, परंतु ज्या पिढीच्या हातात आपण पैसा, आपली संपत्ती सोपवणार आहोत आणि त्या पिढीला जर आपल्या संपत्तीची जर काळजी नसेल तर आपण आयुष्य
आता सर्वांना वह्या भेटले का? कोण कोण राहिलं? जे घरी राहिले ते राहिले, बरोबर ना? हा, आज आपल्या खांजापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये हिंदुस्तान फीड्स या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी वह्यांचं वाटप करण्यात आलं. खऱ्या अर्थानं आज जर बघितलं आपण, या वह्या जर आपल्याला कोणाच्यामुळे मिळाल्या असेल, त्यांचं जे माध्यम आहे.
आज आपल्या शाळेत हिंदुस्तान फीड्स कंपनीतर्फे वह्यांचे वाटप केल्याबद्दल कंपनीचे
आज
आज आपल्या शाळेत हिंदुस्तान फीडर्स कंपनीतर्फे वह्या वाटपाचे
हां, बरोबर.
वह्या वाटप करण्यात आले.
वह्या वाटप करण्यात आले.
रवींद्र पवार सर यांनी.
त्यानिमित्ताने मी
त्यानिमित्ताने मी
स्वरा सातपुते
स्वरा सातपुते
रवींद्र पवार यांचे आभार.
रवींद्र पवार साहेब यांचे खूप खूप आभार मानतो.
आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कसबावाडी. आज आपल्या शाळेमध्ये हिंदुस्तान फिड्स कंपनीने तर्फे मोफत वह्यांच्या वाटप केले आहे, त्याबद्दल मी आभार मानतो.
कंपनी
माझे नाव हर्षद माधव चौधरी. मी इयत्ता सातवीत शिकतो. हिंदुस्तान फीड्स कंपनीने आपल्याला वह्या वाटले, मी त्यांचे मनपूर्ण आभार मानतो.